Manoj Jarange आज पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर झालेले आहेत. तर प्रकृती बरी नसल्यामुळे जरांगेंना अँब्युलन्समधून कोर्टात आणलंय. जरांगे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांवर एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप आहे. याच गुन्ह्यात पुणे न्यायालयानं त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलं होतं. जवळपास 10 वर्षांपूर्वीच्या या प्रकरणामध्ये आज सुनावणी होते. तर मी कुठेच अडकत नव्हतो म्हणून फडणवीसांनी मला यात अडकवलं असा आरोप यावर जरांगेंनी केला.
मग दुसरीकडे सापडणार मी त्यांना कशातच, आता याच्यातच सापडणार नाही. बरं याच्यात काय त्यांना वाटतं मग बदनामी होईल. छत्रपतीचा इतिहास दाखल लोक बदनामी होत असते. त्यात तोटा आला. मी माझा प्रामाणिकपणा होता छत्रपतींचा इतिहास दाखवायचा. आता त्यात माझ्या जागेवर कुणी असला, तुम्ही असो किंवा ही जनता असो, आता तोटा आल्यावर काय करीन? का डोक्यात दगड घालता, आमच्याकडे एक रुपया नाही. आम्ही मान्य करत नाही असं आहे का? त्या पैशाच संबंध नाही अजिबात कसला. आणि ते बी दिले असले त्याचे हिश्श्याचे त्यांनी, तर ते मात्र माहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.